नमस्कार श्री स्वामी समर्थ स्वामी भक्त स्वामींच्या नित्यसेवेमध्ये मंत्रांचे पठण करतात तारक, करता। तारक मंत्राचे अनुष्ठानही केले जाते पण काहींना तारक मंत्राचा अनुभव येत नाही आपण करत असलेल्या काही चुकांमुळे आपल्याला त्याचा अनुभव येत नाही या कोणत्या चूक असू शकतात याविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे तारक म्हणजे तारणारा सर्व संकटापासून दूर नेणारा स्वामींची नित्यसेवा म्हणून तारक मंत्रांचे रोजच्या रोज पठण करावे जर तुमचे कोणते काम अडून राहिले असेल आणि बऱ्याच दिवसापासून एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तारक मंत्राचे अनुष्ठान करावे तारक मंत्राचे अकरा एकवीस दिवसाचे अनुष्ठान केले जाते तारक मंत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करा पण आपल्याला काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे तर आत्ता बघूया की आपण कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे आणि कोणत्या चुका टाळेही पाहिजेत जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नसते पण आपण एखादे काम होत नसेल तर पारायण करत असतो तेव्हा आपल्याला संकल्प हा जरूर करावा लागतो जर तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करत आहात तर तुम्हाला संकल्प घेणे आवश्यक आहे संकल्प करताना कधीही मी अखंड सेवा करेल असे बोलू नये कारण मासिक धर्म सुतक विटाळ अचानक परगावी जावे लागणे किंवा प्रवास यामुळेही आपल्या सेवेमध्ये अडथळा येऊ शकतो आणि त्यामुळे मी यथाशक्ती यथाखालीन सेवा करेन असे बोलावे हे अनुष्ठान करताना आपल्याला संकल्प सोडताना आपण किती दिवस कोणत्या कामासाठी आणि किती वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहोत हे बोलायचं आहे तारक मंत्र शक्यतो देवघरामध्ये स्वामींच्या समोर बसूनच पठण करावा पण जर तसे करणे शक्य नसल्यास तुम्ही घरामध्ये इतरत्र कोठेही स्वच्छ जागी बसून याचे पठण करू शकता तारक मंत्राचे पठण करताना अनुष्ठान करताना किंवा इतर कोणतीही सेवा करताना आसन घेऊनच बसावे जर तुम्हाला जमिनीवर मांडी घालून बसणे शक्य नसल्यास तुम्ही खुर्चीवर किंवा सोप्यावर आसन घेऊनच बसावे आणि मग आपली सेवा करावी तारक मंत्राचे अनुष्ठान करताना शक्यतो अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तरी तारक मंत्राचे पठण करावे पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करत असाल तर तुमच्याकडे जितका वेळ असेल तर तुम्ही एक वेळ दोन वेळ तीन वेळ पाच वेळा किंवा सात ही पठण करू शकता पण जर तुम्हाला अधिक चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा कमीत कमी अकरा वेळा तरी तारक मंत्राचे पठण करण्याचा प्रयत्न करा जेणेकरून मंत्राची ऊर्जा आणि ही ऊर्जा आपल्यालाही प्राप्त होईल तारक मंत्र हा लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने पठण करावा घाईघाईमध्ये पठण करू नये तर तारक मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर त्याचाही मी शॉर्ट व्हिडिओ आहे आणि त्यामध्येही बघून म्हणावा तारक मंत्र हा खूप साधा सोप्पा असा मंत्र आहे हा मराठीतच असल्यामुळे वाचायला देखील सहज जमते यामध्ये कोणतेही अवघड असे शब्द नाहीत तारक मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि मग मंत्र पठण करावा याने आपले मन एकाग्र होण्यास मदत होते आपले उच्चारही स्पष्ट असावेत स्वतः ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये तारक मंत्राचे पठण करावे तीर्थ बनवताना एखाद्या पेल्यामध्ये किंवा ग्लासमध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घ्यावे आणि हा पेला घेऊन बसावा दोन अगरबत्ती किंवा एक अगरबत्ती लावावी आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा आणि तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात करावी काही लोक हे तारक मंत्राचे नुसते पठण करतात तर काही जण हे तीर्थही बनवतात तारक मंत्राचे पठण करताना आपण जितका वेळ तारकमंत्र म्हणणार आहोत तितक्या वेळा आपले पठण पूर्ण होईपर्यंत आपला हात पेल्यावरून काढू नये तारकमंत्राचे पठण करत असताना मध्येच उठू नये कोणाशी बोलूही नये आणि आपला मोबाईलही बंद ठेवावा घरामध्ये तसे इतर लोकांनाही सांगून ठेवावे नित्यसेवेमध्ये किंवा अनुष्ठान करताना जितक्या वेळा तुम्ही तारकमंत्राचे पठण करणार आहात तितक्या वेळा तारकमंत्र हा एका बैठकीतच पू पूर्ण करावा सकाळी अर्धा संध्याकाळी अर्धा असं करू नये आणि म्हणूनच ज्या वेळेमध्ये आपल्याला या मंत्राचे पटन व्यवस्थित करायला जमणार आहे अशी एकच वेळ घ्या तारकमंत्र तुम्ही अकरा वेळा म्हणणार असाल तर त्याची मोजणी व्यवस्थित करावी एकदा मंत्र जास्त वेळा म्हणून झाला तरी चालेल पण आपण संकल्पयुक्त सेवा जर करणार आहात तर अशा वेळेला कमी काउंटिंग होता कामा नये यासाठी तुम्ही जितक्या वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहात तितके शंगदाणे किंवा कॉईन्स घेऊन बसावे आणि आपला एखादा मंत्र म्हणून झाला की एक शंगदाना उचलून बाजूला वाटरीमध्ये टाकावा किंवा आजकाल मंत्र काउंटिंग मशीन सुद्धा बाजारात मिळते तर त्याचाही तुम्ही वापर करू शकता तारक मंत्राचे पठन करता आपण जी अगरबत्ती लावतो त्याची रक्षा ही फेकून देऊ नये ती एका डबीमध्ये भरून ठेवावी रोजच्या रोज ही विभूती आपल्या कपाळी लावावी आपल्या कुटुंबातील सदस्यांनाही लावण्यास द्यावी याशिवाय काही विभूती तुम्ही घरामध्ये सुद्धा फुंकू शकता तारक मंत्राचे तीर्थ आपण जेव्हा बनवतो तेव्हा घरातील एखादी व्यक्ती ते घेण्यास नकार देऊ शकते अशा वेळेला त्या व्यक्तीच्या शाकाहारी जेवणामध्ये किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही ही तीर्थ मिसळून त्यांना देऊ शकता तारक मंत्राचे तीर्थ कधीही वाया जाणार नाही फेकले जाणार नाही याची काळजी घ्यावी घरामध्ये जर कुणाला मासिक धर्म असेल तर अशा वेळेला हे तीर्थ घेऊ नये शिवाय सेवा करणाऱ्या व्यक्तीला जर मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सुतक विटाळ असेल तर तारक मंत्राची सेवा अजिबात करू नये नित्यसेवेमध्ये मांसाहार करून तारक मंत्राचे पठण अजिबात करू नये शिवाय जितक्या दिवसाचा तुम्ही संकल्प घेतला आहे तर अशा वेळेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तितके दिवस मांसाहार वर्ज्य करावा संकल्पयुक्त सेवा करताना पराणही टाळावे कारण पराण्ण खाल्ल्यानेही आपल्याला बरेचसे दोष लागतात परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी जेवणे किंवा हॉटेलचे खाणे तारक मंत्राचे तीर्थ बनवताना जो काही पाण्याचा पेला किंवा ग्लास घेतलेला आहे तो डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नये त्याच्या खाली एखादी छोटीशी प्लेट घ्यावी किंवा एखाद्या पाटावर तो पेला ठेवावा तारक मंत्र म्हणण्यास जास्त वेळही लागत नाही तारकमंत्र जर पाठ असेल तर एकदा म्हणण्यास साधारण एक, एक मिनटं लागतो अशा वेळेला जर तुम्ही अकराव्या तारक मंत्र म्हणण्याचा संकल्प घेतला तर तो दहा ते पंधरा मिनटामध्ये तुमची ही सेवा पूर्ण होते म्हणून आपल्याकडे जेवढा वेळ मोकळा असेल आणि आपल्याला शांतपणे ही सेवा करता येईल अशाच वेळी सेवेसाठी निवडावी तर हे काही महत्त्वाचे नियम होते जे आपण मंत्रा तारक मंत्राचे नित्यसेवेमध्ये पठण करताना किंवा अनुष्ठान करताना पाळले पाहिजेत अशा योग्य पद्धतीने तारक मंत्राचे पठण केल्यास त्याची नक्कीच प्रचिती येते अनेक अडचणी मुद्दे मार्ग काढण्यासाठी आपली एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा आपले संरक्षण व्हावे यासाठी तारक मंत्राची ही सेवा अत्यंत प्रभावी आणि खूप महत्त्वाची आहे सेवा करत असताना जर आपण शिस्तबद्ध पद्धतीने सेवा केली काही नियम पालन केले तर आपल्याला नक्कीच त्याची लवकर फलश्रुती मिळते तारक मंत्र हा काही साधा मंत्र नाही तर हा स्वतः स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेला एक अनमोल भेट आहे आणि त्यामुळे तारक असे नियमबद्ध पद्धतीने पठण केले असता आपल्याला नक्कीच त्याचे अनुभव येतात तारक मंत्र म्हणत असताना व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही आपल्याला हातून काही चुका होत असतील तर तो आजपासून त्यामध्ये तुम्ही बदल करा आणि ही तारकमंत्र सेवा तारक मंत्राचे अनुष्ठान स्वामी प्रकट दिनापर्यंत तुम्ही करू शकता तारक मंत्राची ही सेवा तुम्ही एकवीस दिवस अकरा दिवस किंवा जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहणार आहात तेव्हापासून जरी तुम्ही तारक मंत्राची सेवा स्वामी प्रकट दिनापर्यंत केली तरीसुद्धा तुम्हाला त्याचे इच्छित असे फळ मिळेल आणि तुमच्या घरात जी काही संकटे आहेत ती दूर होतील तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त